बघा, ए हा एक काम पाच दिवसात तेच बी हा ते काम आठ दिवसात पूर्ण करतो. दोघां मिळून नऊ हजार शंभर रुपये मजुरी झाली असेल तर बीचा मजुरीतील हिस्सा किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हे गणित सोडवायचं कसं सर? प्रश्नामध्ये दोन व्यक्ती आहेत, त्यांची नावं हे ए बी, लक्षात घ्या. आता ए हा एक काम पाच, तर बी हा तेच काम आठ दिवसात पूर्ण करतो असं गणितानं म्हटलंय. दोघांनी मिळून जर नऊ हजार शंभर रुपये मजुरी झाली असेल तर बीचा मजुरीतील हिस्सा किती असा प्रश्न विचारला. विचारू द्या, मनाशी प्रश्न असा करा का बा मजुरीचं गुणोत्तर काय दोघांच्या, मग दोघांच्या मजुरींचं गुणोत्तर काढायचं. त्यावेळेस काही महत्वाच्या क्लुप्त्या, ही जी त्यांची कार्यक्षमता आहे यांचा गुणाकार करा, किंवा यालाच आम्ही असं सुद्धा म्हणू शकतो की पाच आणि आठचा लसावी काढा. हा लसावी लेकरांनो चाळीस. करायचं काय, हे जे कार्यक्षमता त्यांची दर्शवली की ए काम पाच दिवसात, बी ते काम आठ दिवसात पूर्ण करतो. या पाच सोबत ए छेद पाच आणि इथं चाळीस अशी मांडणी का केली बाबा? ए एक काम पाच दिवसात करतो, अर्थात एका दिवसाचं एचं काम एक छेद पाच, एका दिवसाचं या बीचं काम एक छेद आठ, त्याच्यासोबत प्राप्त झालेला हा लसावी घ्यायचा. का घ्यायचा तर आपल्याला त्यांच्या कार्यक्षमतेचं गुणोत्तर शोधायचं, अर्थातच मजुरीचं गुणोत्तर. हा भाग जातो आठ न सर, हा भाग जातो पाच न, म्हणजे आठ गुणीला एक आठ आणि पाच गुणीला एक म्हणजे पाच, हे आठास पाच त्यांच्या मजुरीचं गुणोत्तर प्राप्त झालं. इथं परत ए आणि बी मांडतो, लक्ष द्या. एचं मजुरीचं गुणोत्तर आठ तर बीचं मजुरीचं गुणोत्तर पाच आहे. आम्हाला बीचा मजुरीतील हिस्सा विचारला म्हणून बीचं गुणोत्तर अंशस्थानी छेदस्थानी या दोन्ही गुणोत्तराची बेरीज आठ आणि पाच तेरा सर, आणि दोघां मिळून मिळत असलेली ही मजुरी. आता तेरी साती एक्क्याण्णव होतात हे तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. सातवर हे दोन शून्य देऊन टाका, पाच गुणीला सातशे यांचा फक्त गुणाकार करा, तीन हजार पाचशे रुपये हा बीचा विचारलेला प्रश्नातील हिस्सा.
हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल तर अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. काळ, काम, वेग, मजुरी, उत्पन्न ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.